जय महाराष्ट्र मित्रांनो, Tech Update with Nitin या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्याला आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सरसकट कर्जमाफी होणार. होय, सर्व शेतकऱ्यांना तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. सरसकट कर्जमाफीचा विषय घेऊन इथं बच्चू कडू आमरण उपोषणाला बसले आहे. त्यांच्या मागण्या आहे की सरकारतर्फे जे आश्वासन दिले होते, जाहीर सभेमध्ये जाहीर ठामपणे सांगितले होते की आम्ही शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफ करू, ते आश्वासन जो वचन त्यांनी दिलं होतं निवडणुकीआधी, ते वचन सरकारने पाळावं, तो दिलेलं आश्वासन सरकारने पाळावं. त्यानुसार राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट इथं कर्ज माफ करावे असे या काही मागण्यासाठी बच्चू कडू गेल्या 4 दिवसापासून अमरावती इथे आमरण उपोषणाला बसले आहे. आता यावर सरकारची काही प्रतिक्रिया सध्या तरी नाही आहे, परंतु ज्या प्रकारे त्यांनी मागणी धरून लावलेली आहे आणि ज्या प्रकारे ते अन्नत्याग करत आहे आणि त्यांचे कार्यकर्ते तिथं बसलेले आहे, त्या अनुषंगाने बघता इथं लवकरच राज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची खुशखबर बातमी येऊ शकते की सरसकट कर्जमाफीची घोषणा लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करू शकतात. आता बघूया, त्यांनी निवडणुकीआधी काही ज्या घोषणा केल्या होत्या, त्या ज्या काही प्रचारसभेमध्ये त्यांनी वारंवार वारंवार ज्या एकच एक घोषणा केल्या होत्या की आम्ही सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू, शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू, शेतीच्या मालाला योग्य ते भाव मिळवून देऊ, बाजारपेठेमध्ये आम्ही समतोल राखू, कुठल्याही प्रकारे दलाली जो काही मार्केटमध्ये चालतो त्या दलालीचा आम्ही नामशेष करू, सोबतच शेतकऱ्याला काहीच प्रमाणात अडचण येणार नाही. आता या ज्या काही घोषणा आहे, निवडणुकीपूर्वी त्यांनी आपला जो काही प्रचार तिथं चालू केला होता, प्रत्येक प्रचार सभेमध्ये त्यांनी तो धरून लावला होता विषय आणि त्या अनुषंगाने आम्ही काही स्क्रीनशॉट आमच्या या व्हिडिओमध्ये दिले आहे. त्यांनी प्रत्येक प्रचार सभेवेळी शेतकऱ्यांचा मुद्दा धरून लावला होता, सरसकट कर्ज माफ करू. आता इथून पुढे शेतकऱ्याला शेतीचा जो आहे यामध्ये उत्पन्नात वाढ होईल, त्यांना कुठल्याही प्रकारे अडचण होणार नाही, शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करणार, शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार, अशा घोषणाच नाही दिल्या तर त्यांचा जो जाहीरनामा होता यामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिले आहे. त्यांनी जो 10 कलमी कार्यक्रम आणला होता त्या 10 कलमी कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांशी सरसकट कर्ज माफ हा विषयसुद्धा धरला होता आणि त्या अनुषंगाने आता निवडणुका पार झाल्या आणि चांगल्या बहुमताने इथं सरकारसुद्धा स्थापन झाले आणि यानंतर मात्र अपेक्षा लागली होती की आता लवकरच राज्य शासन शेतकऱ्यांविषयी मोठे निर्णय घेतील. परंतु तत्पूर्वी राज्य शासनाने इथं लाडकी बहीण योजनेचा जो काही कार्यक्रम चालू केला आहे यामध्येच पैशाची गुंतागुंती सुरू झाल्याचं आपल्याला इथं दिसत आहे आणि त्यामध्येच बरेच जे काही खाते आहे दुसऱ्या विभागातील त्यांचेसुद्धा पैसे वगळण्यात आले आहे आणि लाडकी बहीण योजनेमध्ये टाकण्यात आले आहे असा आरोप इथं विरोधामध्ये होत आहे. आणि या अनुषंगानेच शेतकऱ्यांना काळजी लागली आहे की आमचे कर्जमाफ होणार की नाही होणार, कारण लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता जातो त्यामध्ये बरेच पैसे राज्य शासनाला त्यांच्या तिजोरीतून कमी करावे लागते. या योजनेचा कुठेतरी इतर योजनेला फटका बसत आहे असेही वारंवार त्यांच्याच मंत्रिमंडळाचे काही नेते इथं बोलताना दिसत आहे. आता शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा प्रश्न आहे की आता ऐन पेरणीच्या टाईमवर इथं PM किसान योजनेचा हप्ता जो आहे तो हप्ता इथं त्यांना आता कधी मिळणार याकडे सुद्धा लक्ष लागले आहे. राज्यातील मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेचे पैसे कधी येणार याच्याकडे सुद्धा लक्ष लागले आहे. मागील दोन्ही जे हप्ते आहेत ते एकत्रित आले होते आणि आता हा जो काही हप्ता येणार आहे यामध्ये पेरणीला त्यांना एक प्रकारे चांगली मदत होऊ शकते. सोबतच आता सरकारने यावेळी मात्र थोडंफार शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे अशी अपेक्षा असतानाच आता पेरणीचे दिवस सुरू आहे. अनेक जिल्ह्यामध्ये पेरणीला सुरुवातसुद्धा झाली आहे आणि सध्या तरी बहुतांश जिल्ह्यामधील शेतकरी अजूनही पीक कर्जासंबंधी त्यांना अडचणी आहे, अजूनही त्यांना पीक कर्ज वाटप झाले नाही आहे, त्यांना वंचित राहावं लागत आहे, बँकेच्या काही अडचणी आहे. मागच्या महिन्यामध्येच मुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेतली होती, यामध्ये निर्णय घेण्यात आला की शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे त्यांचा सिबिल चेक करण्यात येणार नाही आणि त्यांना इथं कर्ज देण्याला कुठल्याही प्रकारे बँका हे अडचणीत आणणार नाही आणि त्यांना कर्ज देतील अशा घोषणासुद्धा झाल्या होत्या. परंतु या घोषणा कागदावरच आहेत का असा प्रश्न आता इथं उपस्थित होतो, कारण बहुतांश जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पेरणीसंबंधी अडचणी होती, त्यांना कर्जाची आवश्यकता होती, परंतु पेरणीला सुरुवातही झाली आहे, अद्यापही त्यांना बँकातर्फे पीक कर्ज हे मिळालेलं नाही आहे. त्यात आता अनुषंगाने आता शेतकरी वाट बघतोय की जी काही मागणी धरून बच्चू कडू आंदोलन करत आहे गेल्या 4 दिवसापासून की सरसकट कर्जमाफी झाली आहे पाहिजे आणि यालाच सरकार उत्तर देऊन लवकरच सरसकट कर्जमाफी करेल का असा प्रश्न इथं पडलेला आहे. आणि अपेक्षा आहे की सर्व शेतकऱ्यांना लवकरच हा निर्णय जो आहे राज्य शासन की सरसकट कर्जमाफीचा निश्चितपणेच घेऊ शकेल, कारण निवडणुकीआधी त्यांनी स्वतः आपला जो काही घोषणापत्र आहे यामध्ये त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की आम्ही सरसकट कर्ज माफ करू, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, शेतीमालाला योग्य ते भाव देऊ. आता त्यांना त्यांची जी आश्वासने आहे ही आश्वासने इथं पूर्ण करण्याचं इथं आता निश्चितच त्यांना वेळ आलेली आहे आणि जोपर्यंत हे मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत बच्चू कडू हे आमरण जे उपोषण सुरू ठेवलेलं आहे ते सुरूच राहणार आहेत. कालच 2 दिवसाआधी सरकारतर्फे इथं काही मंत्री त्यांनी बच्चू कडूची भेट घेतली, त्यांना आश्वासन दिले की आम्ही तुमच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचू, तुम्ही आमरण उपोषण जे आहे ते थांबवा, बंद करा, तुमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा थांबवा. परंतु बच्चू कडू यांनी ठामपणे सांगितले की आम्ही जोपर्यंत मुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्रिमंडळामध्ये बैठक घेऊन हा निर्णय घेणार नाही की सरसकट कर्जमाफी जाहीर होणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण इथं सुरूच राहणार आहे. आणि आता लवकरच मंत्रिमंडळाची इथं बैठक होणार आहे, यामध्ये शेतकऱ्यांसाठी हा जो काही निर्णय आहे तो लवकरच घेण्याची शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला 2 दिवसाच्या आतमध्ये किंवा या आठवड्यामध्ये लवकरच मोठी खुशखबर बातमी येऊ शकते. परंतु पीक कर्जासंबंधी काही जे अडचणी आता आहे यामध्ये ज्यांनी कर्ज घेतले होते त्यांना आता सरसकट म्हणजे कसे माफ होणार यावर सुद्धा आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. सरसकट म्हणजे 3 लाखापर्यंत आहे का, किंवा 2014 पासून ज्याचे प्रलंबित आहेत त्यांचे माफ होणार का, किंवा 2009-10 पासून ज्यांचे काही रखडलेले आहे त्यांचे खातेसुद्धा इथं पूर्ण त्या माफ होणार का, सरसकटमध्ये 5 लाखापर्यंत की 10 लाखापर्यंत, अशा काही प्रश्नांची उत्तरे आता लवकरच 2 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला मिळणार आहे. तत्पूर्वी आमरण उपोषण जे काही चालू आहे यामध्ये राज्यातील बऱ्याच नेत्यांचा पाठिंबा इथं बच्चू कडूला मिळत आहे. आता लवकरच 2 दिवसामध्ये मुख्यमंत्री यांनी कॅबिनेटची इथं बैठक बोलावली आहे आणि या बैठकीमध्ये मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. तेव्हा मित्रांनो, यासंबंधी अजून काही अपडेट असल्यास आमच्या चॅनलला आम्ही नक्की देऊ. तेव्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.